व्यतिरिक्त जवळपास 45 लाख आपले शेतकरी जे आहेत यांचा विमा आपण उतरवलेला आहे. विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांना साधारणपणे 17,000 रुपये हेक्टरी विम्याचे पैसे मिळतील. त्यामुळे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली असून पीक विमा नुकसान भरपाईचे सर्व पैसे डीबीटीच्या माध्यमातून बँक खात्यात जमा होणार. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मोठा निर्णय, अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या असून सर्व पैसे आता शेतकरी बांधवांना मिळणार आहेत. होय, एक नाही तर तुमच्यासाठी आता 2 ते 3 मोठ्या आनंदाच्या बातम्या आलेल्या असून पूर्ण पैसे आता तुमच्या बँक खात्यावरती वाटप करण्याचा निर्णय राज्य सरकारने जाहीर केलेला आहे. यामध्ये आता तुम्हाला सर्वची सर्व रक्कम देण्यासाठी घोषणा झालेली असून पीक विम्याचे 11 ते काहींना 18,000 रुपयापर्यंत पैसे आता वाटप केले जाणार आहेत. मात्र हे पैसे सर्वात आधी या 18 जिल्ह्यामध्ये आणि 92 तालुक्यामध्ये जमा होणार आहेत. जर या 18 जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पैसे भेटतील. मग आता तुमच्या जिल्ह्यात पैसे भेटणार का नाही ते बघण्यासाठी तुम्ही आता फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला मी पैसे वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची नावं वाचून दाखवतो. कारण आता सरकारने यादी जाहीर केलेली आहे. जर या 18 जिल्ह्यांच्या यादीत तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर आता सर्वात आधी हे पैसे तुम्हाला भेटणार आहेत. आता सर्व माहिती पाहण्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर एक महत्त्वाचं काम करा, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून तुम्हाला अशाच महत्त्वपूर्ण अपडेट या चॅनलवरती नक्की बघायला मिळतील. तर चला पाहूयात. तर बघा, अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून महत्त्वाचा दिलासा देणारा निर्णय शेतकरी बांधवांसाठी झालेला आहे. ते स्पष्टपणे तुम्हाला दिसतच असेल की सरकारने काय घोषणा केलेली आहे. तर इथे बघा, सांगितलं आहे की आता शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय आम्ही घेतलेला असून पूर्ण पीक विमा वाटपाला आता मंजुरी देण्यासाठी आम्ही सर्व पैसे आता मंजूर केलेले आहेत. हे सर्व पैसे आता बँक खात्यात येतील असं सरकारचं म्हणणं आहे. जर तुमचं नाव यादीत नसेल तरी तुम्हाला आता यादीत नाव आणता येणार आहे व सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना आता पीक विम्याचे उर्वरित राहिलेले सर्व पैसे भेटणार आहेत. व आता शेतकऱ्यांना कोणाला 12,000 रुपयांचा पीक विमा, कोणाला 13,000 रुपयांचा पीक विमा, तर कोणाला 17,000 रुपयांचा पीक विमा अशी रक्कम ही शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात देण्यात येणार आहे. पूर्ण रक्कम तुमच्या बँक खात्यात टाकण्यात येणार असून आता हे पैसे सर्वात आधी 18 जिल्ह्यामध्ये आणि 92 तालुक्यामध्ये वाटप केले जाणार आहेत. मग कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये हे पैसे सर्वात आधी वाटप केले जाणार आहेत? जर या 18 जिल्ह्यांच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पण आता पूर्ण पैसे भेटणार आहेत. मग आता नेमके कोणते जिल्हे आहेत त्यांची नावं तुम्हाला या ठिकाणी वाचून दाखवणार आहे, त्यासाठी फक्त लक्ष देऊन तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. व शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला आता महत्त्वपूर्ण सरकारने सांगितलेली 2 कामे पण करायची आहेत. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे केली नाही तर तुम्हाला पीक विम्याचे पैसे भेटणार नाहीत. सरकारने नवीन नियम आणलेला असून प्रत्येक शेतकऱ्यांनी ही दोन कामे करावी, कारण की आता पीक विम्याच्या यादीत नाव येण्यासाठी शेतकऱ्यांना ही दोन कामे करायची आहेत असं देखील सरकारने सांगितलंय. मग आता हे जर तुम्ही केलं तर तुम्हाला काय होईल, पीक विम्याचे 17-18 हजार रुपये मिळतील आणि अनुदानाचे पण पैसे भेटतील. जर सरकारने सांगितलेली ही दोन कामे तुम्ही केली नाही तर तुमचं नाव यादीत येणार नसून तुमचे पैसे जे आहेत ते येणारे थांबणार आहेत, म्हणजेच की तुम्हाला पैसे भेटणार नाहीत. मग आता पीक विमा ज्यांना पाहिजे आहे त्यांनी सरकारने सांगितलेली ही दोन कामे पण लवकरात लवकर करावी असं म्हणणं सरकारचं बघायला मिळत आहे. मग आता नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत त्याबाबतची माहिती या व्हिडिओमध्ये लगेच तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी फक्त लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. त्यापूर्वी काय करूयात, नेमके पैसे कोणत्या 18 जिल्ह्यामध्ये आणि 92 तालुक्यांमध्ये वाटपाला सुरुवात होत आहेत त्या जिल्ह्यांची नावं तुम्हाला यादी आणि तालुक्यांची एक नावं यादी आपण पाहू. तर बघा या ठिकाणी आता सविस्तर नावांची यादी आलेली आहे. जर या 18 जिल्ह्यांच्या यादीमध्ये आता तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर तुम्हाला पण पैसे भेटणार आहेत. तर चला या ठिकाणी तुम्हाला नेमके कोणते जिल्हे आहेत की त्या ठिकाणी पैसे वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची नावं वाचून दाखवतो. त्यानंतर नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील त्याबाबतची माहिती बघूयात, कारण ही दोन कामे जर केली नाहीत तर तुम्हाला पीक विमा भेटणार नाही म्हणजे नाही, कारण सरकारने तीन मोठे कडक नियम आता लागू केलेले आहेत. त्यापूर्वी महत्त्वाचं म्हणजे हे पैसे 18 जिल्ह्यामध्ये आता वाटपाला सुरुवात करत आहे. तर यामध्ये पहिला जिल्हा लातूर जिल्हा जाहीर झालेला आहे. बघा जर तुम्ही या लातूर जिल्ह्यातील राहणारे असाल तर आता तुमच्या बँक खात्यात सर्व पैसे जमा होणार आहेत. या ठिकाणी तुम्हाला पूर्ण रक्कम सरकारच्या माध्यमातून देण्यात येणार असून सर्व पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होतील. लातूर जिल्ह्याचं नाव पण यादीत आलेलं असल्यामुळे सर्व शेतकरी आता खुश झालेले आहेत. लातूर जिल्ह्यामध्ये एक नाही तर दोन टप्प्यामध्ये पूर्ण पैसे आता वाटप करण्यासाठी राज्य सरकारने मंजुरी दिलेली आहे. यामध्ये इकडे बघा लातूर जिल्ह्यातील आता सर्व शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. या ठिकाणी 17,000 रुपयांचा पीक विमा डीबीटीतून जमा होणार आहे, त्यामुळे कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. अजून कोणत्या 18 जिल्ह्यात पैसे वाटप होणार आहेत पुढच्या पण जिल्ह्यांची नावं तुम्हाला आता वाचून दाखवत आहे, त्यासाठी फक्त जेवढं होईल तेवढं लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्याचं काम करा. तर बघा या ठिकाणी आता आलेल्या माहितीनुसार सरकारने स्पष्टपणे आता माहिती दिल्याने शेतकऱ्यांना तर चांगला दिलासा मिळतोय. सरकारने सांगितलं आहे की आता एकही शेतकरी वंचित राहणार नाही, शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे आता येणार आहेत. जशा बँका सुरू होतील तसे पैसे येतीलच, पण आता हे नेमके पैसे कोणत्या जिल्ह्यातून आम्ही वाटपाला सुरुवात करत आहोत असं देखील सरकारने सांगितलं आहे. व त्यांचं म्हणणं आहे की नेमके पैसे कोणत्या जिल्ह्यातून आम्ही वाटपाला सुरुवात करत आहोत त्यांची यादी देखील आता जाहीर झाली आहे असं सरकारने सांगितलंय. म्हणजे ज्या जिल्ह्यात आता सर्वात आधी हे पीक विम्याचे 17,000 रुपये किंवा ज्यांना 15,000 रुपये भेटणार आहे ती सर्व रक्कम आता वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची नावं सरकारने सांगितलेली आहेत. तर चला नेमकी कोणती नावं या ठिकाणी सांगितली ते पण वाचून दाखवतो.
इथे पुढे सरकारने सांगितलं आहे की आता हे पैसे सर्वांना मिळतील आणि हे पैसे आता कोणत्या जिल्ह्यात आधी जमा होणार आहेत, कोणत्या जिल्ह्यात पैसे येण्यास उशीर होणार आहे आणि कोणत्या तालुक्यात लवकर पैसे मिळणार आहेत ती देखील आता या ठिकाणी माहिती तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर इकडे बघा, सर्वात आधी पैसे वाटप होणारा पुढचा एक जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव जिल्हा. बघा आता धाराशिव जिल्ह्यातील एक ना एक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता जमा करण्यात येणार आहेत. जर तुम्ही या धाराशिव जिल्ह्यातील राहणारे असाल तर आता तुमच्या पण बँक खात्यावरती पैसे जमा होऊन जातील. तर चला अजून कोणत्या 18 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे सरकार वाटपाला सुरुवात करत आहे, पुढच्या जिल्ह्यांची तालुक्यांची यादी आपण बघूयात. तर बघा आता धाराशिव जिल्हा तर झाला, त्यानंतर काही तालुके पण आहेत. कळंब तालुका, जर तुम्ही या कळंब तालुक्यातील राहणारे असाल तर या तालुक्यात पण आता पूर्ण पैसे वाटप करण्यात येणार आहेत. कळंब तालुक्यामध्ये किती रुपये भेटणार आहेत तर 12,000 रुपये काहींना पीक विमा भेटेल, काहींना 14,000 रुपये, तर काही असे शेतकरी मित्र बांधव आहेत की त्यांना 17,000 रुपये असा पीक विमा त्यांच्या बँक खात्यावरती टाकण्यात येणार आहे. त्यामुळे सरकारची मोठी घोषणा आपण बोलू शकतो. सरकारने आता मोठा निर्णय घेतल्याने शेतकरी पण खुश झालेले आहेत. सर्व पैसे देण्यासाठी आम्ही मोठा निर्णय जाहीर केलेला आहे असं देखील सरकारने सांगितलेलं आहे. त्यामुळे काळजी करू नका, आता या जिल्ह्यात तालुक्यात देखील पैसे वाटप होणार आहेत. पैसे अजून वाटप होणार आहे. पुढचा तालुका बार्शी तालुका. इकडे बघा, या तालुक्याचं पण नाव यादीत आलेला असून बार्शी तालुक्यामध्ये याही ठिकाणी 13 ते 17,000 रुपयांचा पूर्ण पीक विमा आता मिळणार आहे. या ठिकाणी टोटल रक्कम आता टाकण्यात येणार असून शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा नक्कीच मिळू शकतो. ही एक सर्वात मोठी आनंदाची दिलासा देणारी बातमी देखील आता समोर आलेली आहे. तर इकडे बघा, बार्शी तालुक्यामध्ये देखील पूर्ण पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टाकण्यात येणार असल्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही खुशखबर देखील आपण बोलू शकतो. त्यानंतरचा तालुका आपल्याला बघायला मिळत आहे तो म्हणजे परंडा. परंडा तालुक्यातील देखील सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता टाकण्यात येणार आहेत. परंडा तालुक्यात देखील आता शेतकरी मित्रांनो तुम्हाला 15 ते 18,000 रुपयांचा पीक विमा मिळणार असून कोणत्याही क्षणी तुमच्या बँक खात्यात देखील टोटल पैसे हे जमा होणार असून आता तुम्हाला एक चांगला दिलासा नक्कीच मिळू शकतो. त्यामुळे आता तुम्ही काळजी करणं आणि चिंता करणं सोडून द्या. यामुळे आता शेतकरी खुश होणार आहेत. सर्व पैसे तुमच्या बँक खात्यावरती आता जमा करण्यात येणार आहेत. तर इकडे बघा, परंडा तालुक्यात देखील टोटल रक्कम आता तुम्हाला देण्यात येईल आणि तुम्हाला 100% सरकारच्या माध्यमातून मोठा दिलासा नक्कीच मिळेल. तर चला आता पैसे वाटप होणारे अजून नेमकी पुढचे कोणते जिल्हे आहेत की त्याही ठिकाणी पीक विमा वाटपाला सुरुवात होत आहे त्यांची पण यादी बघूया. त्यानंतर आपण नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील त्याबाबतची देखील माहिती बघूयात, कारण ही दोन कामे जर तुम्ही केली नाही तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत हे देखील लक्षात घ्या. मग चला आता पैसे भेटण्यासाठी जी दोन कामे करायची आहेत त्याबाबतची पण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये लगेच सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ लक्ष देऊन बघायचा आहे. जर तुम्ही ती दोन कामे केली नाहीत तर तुम्हाला पैसे भेटणार नाहीत, तुमचं नाव यादीत येणार नाही आणि तुम्हाला कोणत्याच योजनेचे पैसे, पीक विमा नाही, अनुदान नाही आणि नुकसान भरपाईचे पण पैसे भेटणार नाहीत. त्यामुळे ही गोष्ट सर्व शेतकरी बांधवांनी आता लक्षात घ्यायची आहे. तर चला आता पैसे वाटप होणारे नेमके पुढचे कोणते जिल्हे आहेत, कोणते तालुके आहेत त्यांची यादी या ठिकाणी आपण पाहूयात.
तर या ठिकाणी बघू शकता आता सध्या स्थितीला मोठ्या प्रमाणात सरकारच्या माध्यमातून मोठी घोषणा जाहीर झालेली आहे. या ठिकाणी बघा डायरेक्ट पैसे बँक खात्यात येणार असून पैसे देण्याची तरतूद बैठकीमध्ये झालेली आहे. बैठकीमध्ये उपस्थित आता मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री होते आणि त्या ठिकाणी त्यांनी मोठा निर्णय घेतला आणि सर्व पैसे शेतकऱ्यांना देण्यासाठी मंजूर केले. आता तुम्हाला किती रुपये भेटणार आहेत तर इकडे बघा सरकारने केलेल्या घोषणानुसार आता तुम्हाला 15,000 रुपये भेटणार आहेत आणि काहींना 17,000 रुपये भेटणार आहेत. जर तुम्हाला पण पीक विम्याची जास्त रक्कम पाहिजे असेल तर सरकारने सांगितलेली कामे तर पूर्ण करावीच लागतील, म्हणजे तुम्हाला जास्त रकमेचा पीक विमा मिळेल. जर तुम्ही ती कामे केली नाहीत तर तुम्हाला जास्त रकमेचा पीक विमा मिळणार नाही, हे देखील गोष्ट आता लक्षात घ्यावी लागेल. तर चला आता या ठिकाणी बघा पीक विमा वाटप होणारा पुढचा जिल्हा तालुका कोणता जाहीर झालेला आहे. पुढचा तालुका अहमदपूर तालुका. आता या अहमदपूर तालुक्यात देखील 17,000 रुपयांचा पीक विमा आणि या ठिकाणी 18,000 रुपयांची नुकसान भरपाई देण्यात येणार आहे. म्हणजेच की 18,500 रुपयांची नुकसान भरपाई या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून टाकण्यात येणार आहे. यामुळे सर्व शेतकरी बांधव आता खुश झालेले आहेत. शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा सरकारने घेतल्याने आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा नक्कीच मिळतो. इकडे बघा अहमदपूर तालुक्यात देखील पूर्ण पैसे आता बँक खात्यात जमा होतील. त्यानंतरचा तालुका औसा तालुका. औसा तालुक्यात देखील आता पूर्ण पैसे शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट टाकण्यात येणार आहेत. या ठिकाणी बघा औसा तालुक्यात देखील पूर्ण पैसे आता टाकण्यात येणार असून औसा तालुक्यातील एक ना एक शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता जमा करण्यात येणार आहेत. या ठिकाणी बघा 15,000 रुपयांपर्यंतची तर टोटल रक्कम ही तुमच्या बँक खात्यात आता डायरेक्ट जमा करण्यात येईल आणि यामुळे तुम्हाला नक्कीच एक मोठा दिलासा मिळणार असून सर्व पैसे तुमच्या बँक खात्यावरती हे टाकण्यात येणार आहे. त्यामुळे सरकारकडून आता प्रत्येक शेतकऱ्याला एक चांगला दिलासा नक्की मिळू शकतो असं देखील आपण डायरेक्ट म्हटलं तरी काही हरकत नाही. त्यानंतरचा तालुका उदगीर तालुका. उदगीर तालुक्यात देखील पूर्ण पैसे आता बँक खात्यात टाकण्यात येणार असून उदगीर तालुक्यातील देखील सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टोटल रक्कम आता देण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. तर चला पैसे वाटपाच्या यादीतील पुढचे अजून कोणते तालुके आहेत ते पण सांगतो, मात्र त्यापूर्वी नेमकी कोणती दोन कामे करावी लागतील ती माहिती तुम्हाला देतो. जर तुम्ही ती दोन कामे केली तर तुमचं नाव पीक विम्याच्या यादीत येईल आणि तुम्हाला पण सर्वात आधी पीक विमा नक्की मिळेल. तर चला नेमकी कोणती दोन कामे करायची आहेत ती माहिती आपण लक्ष देऊन बघूयात. आता फक्त राहिलेला 1.5 मिनिटाचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इकडे बघा आता सरकारच्या माध्यमातून झालेल्या घोषणेमुळे शेतकऱ्यांना एक चांगला दिलासा आता नक्कीच मिळत आहे. तर इकडे बघा इथे सरकारने सांगितलं आहे की प्रति शेतकरी पूर्ण पैसे वाटपासाठी आम्ही पूर्ण घोषणा आता केलेली आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती टोटल पैसे आता डायरेक्ट टाकण्यात येणार आहेत. इकडे बघा सरकारने घेतलेल्या निर्णयामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला दोन कामे करायची आहेत. पहिलं काम आधार कार्ड बँक खात्याशी आत्ताच लिंक करून ठेवा. लिंक बऱ्याच जणांचं नसतंय, त्यामुळे पैसे येण्यास अडचण होत आहे. डीबीटीतून सरकार पैसे देत आहे आणि डीबीटी अशी प्रक्रिया आहे की तिथून पैसे टाकल्यानंतर 15 किंवा 20 मिनिटात हे पैसे जमा होत असतात. त्यामुळे तुम्हाला काळजी करत बसायची नाही, कसली चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. डायरेक्ट तुमच्या बँक खात्यावरती डीबीटीच्या माध्यमातून आता तुम्हाला मोठी रक्कम ही मिळणार आहे. यामुळे सरकारचा आता निर्णय जाहीर झालेला आहे, शेतकरी देखील खुश होणार आहे. तिकडे बघा, दुसरं काम करायचं आहे, आपलं आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न आहे का ते एक बघायचं आहे. जर बँक खात्याशी संलग्न नसेल तर अडचण होऊ शकते, त्यामुळे आपलं आधार कार्ड बँक खात्याशी देखील संलग्न करा, जेणेकरून कोणतीच अडचण येणार नसून टोटल पैसे हे तुमच्या बँक खात्यावरती नक्की जमा होऊन जातील. यामुळे तुम्हाला एक चांगला दिलासा नक्की सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे असं देखील आपण बोलू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचं काम करायचं आहे ते आपल्याला CSC केंद्रावरती जाऊन करावं लागत असतं. तर CSC केंद्रावरती जायचं आहे, त्यांना म्हणायचं आहे आमची eKYC करून द्या, कारण eKYC मुळे पण पैसे पडत नाहीत. त्यामुळे eKYC करून घ्या, जेणेकरून पीक विम्याचे पैसे तुमच्या बँक खात्यात एकदम झटपट पद्धतीने एकदम फास्ट गतीने जमा होऊन जातील आणि तुम्हाला कसलीच काळजी चिंता करत बसण्याची गरज पडणार नाही. CSC केंद्रावरती जाऊन आता हे पैसे तुम्हाला जे आहे ते भेटतील, पण eKYC करावे लागणार आहे, त्यामुळे एवढी eKYC करून घ्या. सर्व रक्कम ही तुमच्या बँक खात्यावरती पूर्णपणे आता जमा होऊन जाणार आहे. आता शेतकरी बांधवांना एक मोठा दिलासा आता नक्कीच मिळणार आहे असं देखील आपण बोलू शकतो, कारण सरकारने आता दिलासा देणारी सर्वात मोठी घोषणा केलेली आहे. यामुळे शेतकरी खुश झालेले आहेत व मोठा निर्णय सरकारच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता नेमके पैसे कोणत्या तालुक्यात आणि कोणत्या जिल्ह्यात वाटपाला सुरुवात होत आहे त्या जिल्ह्यांची आणि पुढील तालुक्यांची यादी या ठिकाणी आपण पाहू. तर या ठिकाणी बघू शकता आता सरकारच्या माध्यमातून महत्त्वाकांक्षी दिलासा देणारा निर्णय आपल्याला बघायला मिळत आहे. यामुळे शेतकरी बांधवांना एक नक्कीच दिलासा मिळणार आहे. सरकारनं सांगितलं आहे की आता पैसे वाटपाची यादी आलेली आहे. पुढचा तालुका चाकूर तालुका. जर तुम्ही या तालुक्यातील राहणारे असाल तर आता 15,000 रुपयांचा पीक विमा, नुकसान भरपाई आणि अनुदानाचे पण पूर्ण पैसे तुमच्या बँक खात्यावरती जमा होऊन जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला नक्कीच दिलासा मिळणार असून डायरेक्ट रक्कम तुमच्या बँक खात्यावरती आता टाकण्यात येणार आहे. त्यानंतरचा तालुका निलंगा तालुका देखील असून निलंगा तालुक्यातील देखील शेतकरी बांधवांच्या बँक खात्यावरती पूर्ण पैसे आता देण्यात येणार आहे. त्यामुळे निलंगा तालुक्यातील देखील आता शेतकऱ्यांना चांगला दिलासा नक्कीच मिळणार असून शेतकऱ्यांसाठी मोठी घोषणा सरकारने केलेली आहे. त्यानंतरचा तालुका देवणी तालुका या ठिकाणी पूर्ण पैसे आता वाटप केले जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारची अपडेट होती. आता पीक विमा लवकरच वाटप सुरू होईल. आचारसंहितामुळे पैसे भेटले नाही तरी अडचण नाहीये, लवकरच आचारसंहिता संपल्यानंतर पैसे येऊन जातील, त्यामुळे काळजी करायची नाही. भेटूयात येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.